Vasai विकास लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. जव्हार पोलिसांची धडक कारवाई, बारा लाख रुपयांचा गांजा हस्तगत. जव्हार तालुकाभरातून पोलीस दलाचे कौतुक. अंमली पदार्थाचे सेवन करून तरुण पिढी शारीरिक आरोग्य गमावत आहे. ही बाब अतिशय संवेदनशील आहे. जव्हार तालुक्यात नेहमीच अंमली पदार्थ तस्करबाबत सावधगिरी भूमिका पोलीस यंत्रणा विविध माध्यमातून घेत आहे. याचाच प्रत्यय हा शनिवारी सायंकाळी सहा वाजता शिवनेरी ढाबा डहाणू नाका येथे सुमारे बारा लाख रुपयांचा अंमली पदार्थ गांजा हस्तगत करून जव्हार पोलिसांच्या धडक कारवाईने आला. जिल्ह्याभरात एवढी मोठी कारवाई झाल्याने संपूर्ण palghar जिल्ह्याभरातून पोलीस यंत्रणेचे कौतुक होत आहे. palghar police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक पं-, पंकज शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे यांच्या मार्गदर्शन व आदेशानुसार जव्हार तालुका व शहराच्या सीमा भागात नियमितपणे नाकाबंदी करण्यात येत आहे. दरम्यान शनिवारी संध्याकाळी सहा वाजता शिवनेरी ढाबा डहाणू नाका येथे एम पी सेहेचाळीस जी दोन दोन चार नऊ या क्रमांकाची पिकअप गाडी निदर्शनास आली. यात भाजीपाल्याचे प्लॅस्टिक कॅरेट आढळले. उपस्थित पोलीस टीमला संशय आल्याने गाडीची तपासणी केली असता सहा प्लॅस्टिकच्या कॅरेटमध्ये एकतीस किलो आठशे अडुसष्ट ग्रॅम अंमली पदार्थ गांजा, एकूण मूल्य सात लाख सत्त्याण्णव हजार चारशे पन्नास रुपये, महिंद्रा पिकअप वाहन मूल्य तीन लाख पन्नास हजार आणि प्लॅस्टिक कॅरेट साठ मूल्य रुपये तीन हजार असे सुमारे बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात सुनील तुकाराम आर्य चोवीस वर्षे, श्रीराम दिनेश सोलंकी वय एकवीस वर्षे हे दोघेही मध्य प्रदेश येथील रहिवासी असून त्यांच्यावर गुंगीकारक औषधी द्रव्य व वनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क व वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे जव्हार पोलीस ठाणे प्रभारी संजय कुमार ब्राह्मणे पोलीस निरीक्षक यांनी सांगितले. यावेळी जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल दिघोळे, वाहतूक विभागाचे एस I Salkar, Pradeep Whittaker, Nandkumar Gaikwad, Sopan Bhogale, Kailas Rathod आदी टीम उपस्थित होती. जव्हार रिपोर्टर सोमनाथ टोकरे यांची एक रिपोर्ट.
शनिवार दिनांक वीस सात चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपासून माननीय पोलीस अधीक्षक साहेब palghar यांच्या आदेशाने डहाणू नाका श- शिवनेरी ढाब्याजवळ आम्ही नाकाबंदी करीत असताना साधारणतः अठरा चाळीस वाजेच्या दरम्यान एक पिकअप व्हॅन क्रमांक एम पी शेहेचाळीस जी बावीस एकोणपन्नास हे वाहन चालत आले. सदर वाहनामध्ये रिकामे भाजीपाल्याच्या कॅरेट होत्या. त्या वाहनाचा आम्हाला संशय आल्याने आम्ही ते वाहन थांबवलं. डोकावून पाहिले असता त्या वाहनामध्ये रिकाम्या असलेल्या कॅरेटमध्ये सहा गाठोडे लपटलेल्या अवस्थेत आम्हाला दिसून आले. आमचा अधिक संशय बळावल्याने आम्ही सदर घटनेची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार यांना फोनद्वारे माहिती दिली. साहेबांनी सदर गाडीची दोन पंचासमक्ष झडती घेण्याबाबतचे आदेश दिल्याने आम्ही लागलीच स्टाफला दोन पंच आणि झडतीसाठी लागणारे साहित्य अन्य कामी रवाना केले. त्याप्रमाणे स्टाफने दोन पंच आणि झडती लागणार झडतीकरता लागणारे साहित्य घेऊन घटनास्थळी आले. दोन पंचासमक्ष त्या गाडीची ड्रायव्हर आणि किन्नरच्या समोर झडती घेण्यात आली. झडती घेते वेळेस त्या रिकाम्या प्लॅस्टिकच्या कॅरेटमधून सहा गाठोडे प्लॅस्टिकच्या आवरणात गुंडाळलेले दिसले. चालकाकडे विचारपूस केली असता तसेच किन्नरकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की यामध्ये गांजा आहे. खात्री करण्यासाठी सदर गाठोड्याचे उघडून पंचांना देखील त्या मालाचा वास घेण्यास सांगितले असता त्यांनी सांगितले का यामध्ये उग्रवासाचा पदार्थ आहे. आमची खात्री झाल्याने सदर याची दोन पंचासमक्ष पंचनामा कारवाई केली. रॅपर सॅम्पल काढून घेण्यात आले आणि पुढील कारवाई करून सदर आरोपीविरुद्ध जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर चोवीस N D P S act आठ क आणि वीस ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन संशयित ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करून गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आणि ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील साहेब palghar, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट साहेब तसेच उप उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या स्टाफचं आणि सहकार्याखाली केलेली आहे. आपल्या चॅनलच्या मार्फत आवाहन करतो की सदर युवा पिढीने अंमली पदार्थाच्या आहारी न जाता आपलं आयुष्य व्यवस्थित राहावं. सदरच्या अंमली पदार्थासाठी आम्ही बऱ्याच दिवसापासून हा सापळा रचलेला होता, परंतु आत्तापर्यंत आम्ही सक्सेस झालो होतो. छोट्या मोठ्या कारवाई करत होतो, पण यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात जवळजवळ एकतीस किलो आणि चारशे अडुसष्ट ग्रॅम हा गांजा मिळालेला आहे. सदरची गाडी निश्चित भूषणावक आहे. याबद्दल आम्ही वरिष्ठांना माहिती कळवली आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.